मित्रांनो, स्वतः धनाची देवी माता लक्ष्मी यांनी सांगितले की तीस मार्च दोन हजार पंचवीस हिंदू नववर्ष गुढीपाडव्याच्या दिवशी ज्या घरामध्ये खाल्ल्या जातात या तीन गोष्टी, त्या घरामध्ये संपूर्ण वर्षभर होते धनाची वर्षा. भक्तांनो, तीस मार्च गुढीपाडवा नवीन वर्षाच्या दिवशी लाडू, पेढा, बर्फी खाल्ले नाहीत तरी चालेल, पण ही एक गोष्ट नक्की खा. माता लक्ष्मीजींच्या कृपेने इतका पैसा येईल की सांभाळता येणार नाही. सोबतच मित्रांनो, आम्ही तुम्हाला हेही सांगणार आहोत की काहीही झाले तरी तीस मार्च गुढीपाडवा नवीन वर्षी अशी गोष्ट घरात कधीच बनवू नका आणि खाऊही नका. संपूर्ण घर परिवार नष्ट होतो. सोबतच जाणून घ्या, तीस मार्च गुढीपाडवा नवीन वर्षी असे काय खावे जेणेकरून आपल्या जीवनात भगवान धन्वंतरी यांची कृपा राहील, माता लक्ष्मीजींची कृपा प्राप्त होईल. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला हेही सांगणार आहोत की चुकूनही तीस मार्च गुढीपाडवा नवीन वर्षी हे पाच कामे कधीच करू नका, नाहीतर कंगाल व्हायला वेळ लागणार नाही. भक्तांनो, हिंदू नवीन वर्ष सुरू होत आहे आणि नवीन वर्षाबरोबरच तुम्ही ही पाच कामे कधीच करू नयेत. जो कोणी ही पाच कामे करतो त्याचे आयुष्य बिघडते, त्याच्या घरी कंगालपण पसरते आणि माता लक्ष्मी असे घर कायमचे सोडून जातात. भक्तांनो, सोबतच आम्ही तुम्हाला हेही सांगणार आहोत की तीस मार्च गुढीपाडव्याच्या दिवशी जर तुम्ही घरी एक गोष्ट घेऊन आलात तर तुमच्या घरी कधीच पैशाची कमतरता भासणार नाही. सदैव रुपये पैसे तुमच्या घरात येतील. भक्तांनो, ही माहिती, हा व्हिडिओ पूर्ण पहा, अर्धवट पाहू नका. अनेक लोक असतात जे व्हिडिओ तोडून तोडून पाहतात आणि मग अशा व्यक्तीला आयुष्यात कधीच यश प्राप्त होऊ शकत नाही. म्हणून व्हिडिओ अर्धवट सोडून जाऊ नका, तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा. भक्तांनो, नवीन वर्षाच्या दिवशी काही अशी गोष्ट असते जिला घरी आणणे अत्यंत शुभ आणि उत्तम मानले जाते. असे सांगितले जाते की जर तुम्ही ही एक गोष्ट आपल्या घरी आणली तर जगातली कोणतीही शक्ती तुम्हाला धनवान होण्यापासून रोखू शकणार नाही. तुमचे दारिद्र्य क्षणभरातच दूर होईल आणि तुमच्या घरी सुख समृद्धीचे वास्तव्य होईल. माता लक्ष्मी तुमच्या घरी धावत येतील. भक्तांनो, म्हणून तुम्हा सर्वांनी आजचा व्हिडिओ पूर्ण पाहिला पाहिजे. भक्तांनो, गुढीपाडव्याच्या दिवशी एक छोटीशी गोष्ट नक्की खाल्ली पाहिजे. असे सांगितले जाते, जो भक्त ही गोष्ट खऱ्या मनाने खातो त्या घरामध्ये कधीच धन संपत्तीची कमतरता भासत नाही. सदैव अशा घरामध्ये माता लक्ष्मीचे वास्तव्य राहते आणि कधीच पैशाची कमतरता भासत नाही.
मातांनो आणि भगिनींनो, अशा कोणत्या चुका आहेत ज्या आपण गुढीपाडवाच्या दिवशी चुकूनही करू नयेत, ते आम्ही या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहोत. मग आम्ही तुम्हाला सांगू की अशी कोणती गोष्ट घरी आणल्यास धन संपत्ती इतकी वाढेल की तुम्ही धनवान व्हाल. म्हणून भक्तांनो, विनंती आहे की हा व्हिडिओ अर्धवट सोडून जाऊ नका, कारण नवीन वर्षाचा दिवस अत्यंत खास, अत्यंत उत्तम असतो. म्हणून या दिवशी अनवधानाने अशी कोणतीही चूक तुमच्याकडून होऊ नये ज्यामुळे तुमचे आयुष्यच नष्ट होईल. म्हणूनच तुम्हाला हात जोडून विनंती आहे की हा छोटासा व्हिडिओ वेळ काढून नक्की पूर्ण पहा, ज्यामुळे तुम्हाला फक्त लाभच होईल. भक्तांनो, चला सर्व गोष्टी तुम्हाला एकामागून एक सांगतो. तर जर तुम्ही या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून व्हिडिओला एक लाईक नक्की द्या. तर चला जाणून घेऊ पहिली गोष्ट काय आहे जिला नवीन वर्षाच्या दिवशी खरेदी करून आणले पाहिजे. ती आहे धातूचा कासव. नवीन वर्षी तुम्ही धातूचा कासवही खरेदी करू शकता. याला सौभाग्य आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. असं मानलं जातं की ज्या घरामध्ये हा कासव असतो तिथे कधीच पैशाची तंगी भासत नाही. यासोबतच तो ऑफिस किंवा दुकानात ठेवल्यास खूप प्रगती होते. दुसरी गोष्ट आहे तुळशीचं रोप. हिंदू धर्मामध्ये तुळशीच्या रोपाला विशेष महत्त्व असतं. ते घरात ठेवल्याने कुटुंबात सकारात्मकता टिकून राहते. तथापि यावेळी अनेक नियमांचं पालनही केलं जातं. तसंच नवीन वर्षी जर तुम्ही तुळशीचं रोप खरेदी करता तर हे अत्यंत शुभ मानलं जातं. तिसरी गोष्ट आहे दक्षिणावर्त शंख. हिंदू धर्मामध्ये दक्षिणावर्त शंखाला खास महत्त्व असतं. असं मानलं जातं की ज्या घरामध्ये दक्षिणावर्त शंख असतो तिथे माता लक्ष्मीचंही वास्तव्य असतं. म्हणून नवीन वर्षी अनेक लोक दक्षिणावर्त शंख घरात आणतात. यामुळे संपूर्ण वर्षभर माता लक्ष्मीची कृपा राहते. चौथी गोष्ट आहे मोराचं पिसंग. भगवान श्रीकृष्णांना अत्यंत प्रिय आहे आणि ते खरेदी केल्याने घराची आर्थिक स्थितीही बळकट राहते. पाचवी गोष्ट आहे लघु नारळ. नवीन वर्षी लघु नारळ खरेदी करा आणि पूजेनंतर तो तिजोरीमध्ये ठेवा. अस केल्याने तुमची आर्थिक स्थिती सुधारेल, तसेच कुटुंबात समृद्धी राहील. चला जाणून घेऊया की नवीन वर्षी कोणती कामं करू नये. नवीन वर्षी भांडण तंटा करू नका. नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी घरात आणि पूर्ण वर्षभरच कुटुंबात शांतता राखा. कोणाशीही वादविवादात पडू नका. असं मानलं जातं की वर्षाच्या पहिल्या दिवशी भांडण तंटे केल्यास संपूर्ण वर्षभर घरात नकारात्मक ऊर्जा टिकून राहते.
तामसिक अन्न सेवन करू नका. नवीन वर्षी तामसिक अन्नाचं सेवन करू नये. खरं तर वर्षाचा पहिला दिवस सणाच्या रूपात साजरा केला जातो. घरी माता लक्ष्मीची विधिपूर्वक पूजा केली जाते, म्हणून मांसाहारी अन्न टाळण्याचा सल्ला दिला जातो. नवीन वर्षी कर्ज घेऊ नका. वर्षाच्या पहिल्या दिवशी कोणाकडूनही कर्ज घेऊ नका. असं मानलं जातं की वर्षाची सुरुवात कर्जाने केल्यास संपूर्ण वर्षभर आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागू शकतं, म्हणून कर्ज घेणं टाळा. या काळात पर्सही रिकामी ठेवू नका. धारदार वस्तू खरेदी करू नका. असं मानलं जातं की नवीन वर्षाच्या शुभ प्रसंगी सुरी किंवा धारदार वस्तूंची खरेदी करू नये. अस केल्याने कुटुंबाला आर्थिक संकटांचा सामना करावा लागू शकतो. चला मित्रांनो, आता आपण जाणून घेऊया काही अशा गोष्टींबद्दल ज्या नवीन वर्ष येण्यापूर्वीच तात्काळ घरातून बाहेर फेकून द्यायला हव्यात. पण त्याआधी जर तुम्हालाही वाटत असेल की लक्ष्मी मातेचा आशीर्वाद तुमच्यावर राहावा, तर या व्हिडिओला एक लाईक करा आणि करुणासागर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा. तर चला मित्रांनो, जाणून घेऊया की ती कोणती गोष्ट आहे जिला नवीन वर्षी घरात ठेवू नये. पहिली गोष्ट आहे तुटलेला आरसा. आरसा सौंदर्याचं प्रतीक असू शकतो, पण तुटलेला आरसा नकारात्मक ऊर्जा आणि अपयश आकर्षित करू शकतो. अशा वेळी घरातील सदस्यांच्या जीवनावर वाईट परिणाम होतो. यासोबत आर्थिक स्थितीवरही नकारात्मक परिणाम होतो. मित्रांनो, तुमच्या घरात एखादा असा आरसा असेल, जर तुम्ही पहाटे उठून तुटलेल्या आरशात तुमचं प्रतिबिंब पाहिलंत तर तुमचा संपूर्ण दिवस खराब जातो. सुरू असलेली कामसुद्धा बिघडतात. म्हणून नवीन वर्षाआधीच तुटलेला आरसा तात्काळ काढून टाका. मित्रांनो, नंबर दोन, कोमेजलेली फुलं. वास्तुशास्त्रानुसार कोमेजलेली फुलं किंवा सुकलेली फुलं मृत्यूचं संकेत असतात. आणि जर तुम्ही तीस मार्च गुढीपाडवा नवीन वर्ष येण्याआधीही कोमेजलेली फुलं घराबाहेर टाकत नसाल तर तुमच्या जीवनात नैराश्य भरून राहतं. काही लोक असतात जे घर सजवण्यासाठी, घराला एक वेगळाच विचित्र लुक देण्यासाठी घरात फुलांची सजावट करतात. मग नंतर ती फुलं कोमेजतात आणि तुम्ही ती काढायला विसरता. म्हणून घरात कधीही सुकलेली फुलं ठेवू नयेत. घरात नकारात्मक ऊर्जा झपाट्याने वाढते, म्हणून ती तात्काळ घरातून काढून टाका आणि ताजी फुल लावा.
मित्रांनो, नंबर तीन, महाभारताचे चित्र किंवा पेंटिंग. वास्तुशास्त्रानुसार घरात कधीही महाभारताच्या कोणत्याही प्रसंगाचे चित्र किंवा प्रतिमा लावू नये. अशी मान्यता आहे की घरात महाभारताचं चित्र लावल्याने घरगुती कलह वाढू शकतो आणि घरात तणावाचं वातावरण निर्माण होतं. जर तुम्ही तुमच्या घरात महाभारताशी संबंधित एखादी पेंटिंग लावत असाल तर तुमच्या घरातही महाभारतासारखं वातावरण निर्माण होतं. घरात शांतता मिळत नाही. घरात नकारात्मक ऊर्जेचं वास्तव्य होतं. म्हणून तुमच्या घरात जर महाभारताशी संबंधित किंवा कोणत्याही युद्धाशी संबंधित पेंटिंग लावलेली असेल तर ती तात्काळ काढून टाका. मित्रांनो, नंबर चारमध्ये आहे देवी देवतांची जुनी मूर्ती. देवी देवतांची फाटलेली किंवा जुनी प्रतिमा किंवा खंडित मूर्ती ठेवणे हेही वास्तुशास्त्रानुसार वास्तुदोष मानले गेले आहे. यामुळे आर्थिक नुकसान होते. म्हणून मित्रांनो, तुमच्या घरात कोणत्याही प्रकारची देवी देवतांची मूर्ती आहे किंवा फाटलेली चित्र आहे ती तुम्ही घरातून नवीन वर्ष येण्यापूर्वी काढून टाकली पाहिजे. पण लक्षात ठेवा, तुम्हाला ती फेकायची नाही. तुम्हाला त्या फाटलेल्या जुन्या मूर्ती एखाद्या पवित्र नदीत नेऊन विसर्जित कराव्या लागतील. यामुळे तुम्हाला पूर्ण भावाची प्राप्ती होते. मित्रांनो, नंबर पाच, घराच्या छतावर अस्वच्छता असणे किंवा तिथे फालतू सामान ठेवणे यामुळेही वास्तुदोष निर्माण होतो. असं सांगितलं जातं की घरातील मोठ्या अस्वच्छतेमुळेही आर्थिक तंगी निर्माण होते. मित्रांनो, हिंदू धर्मात खूप सण उत्सव असतात, म्हणून आपण सर्वजण सणांमध्ये घराची साफसफाई करतो आणि त्या साफसफाईतून जोही कचरा बाहेर पडतो तो आपण एका कोपऱ्यात किंवा छतावर ठेवतो. अस आपल्याला अजिबात करू नये. यामुळे नकारात्मकता घरात येते. एवढंच नाही, यामुळे कुटुंबातील भरभराटीवरही वाईट परिणाम होतो. मित्रांनो, नंबर सहा, कोळ्याची जाळी आणि घाण. अनेकदा असं सांगितलं जातं की घरात असलेल्या कोळ्याच्या जाळ्यांमध्ये आणि घाणीत सौभाग्य अडकतं, म्हणून घर नेहमी स्वच्छ ठेवलं पाहिजे. मित्रांनो, जसं की दिवाळीचा सण येतो, तुम्ही दिवाळीत घराची साफसफाई करता, म्हणूनच तुम्ही नेहमीच घर स्वच्छ आणि नीटनेटके ठेवलं पाहिजे, जेणेकरून माता लक्ष्मी तुमच्या घरी सदा वास्तव्य करू शकतील. घरात तयार झालेली कोळ्याची जाळी त्वरित साफ करा, अन्यथा ती तुमचे चांगले दिवस वाईट दिवसांत बदलू शकतात. घरात किंवा दुकानात लागणारी कोळ्याची जाळी अशुभ मानली जाते, म्हणून ती वेळेवर काढून टाकणं आवश्यक असतं.
मित्रांनो, नंबर सात, खराब कुलुपं. घरात जुनी खराब कुलुपं ठेवू नये. वास्तुशास्त्रात याला अत्यंत अशुद्ध मानलं जातं. वास्तुशास्त्रानुसार चांगलं चालणारे कुलूप नशीब उघडण्याचं प्रतीक असतं, तर बंद किंवा खराब कुलूप घरात दुर्दैव आणतं. जी कुलुपं खराब आहेत आणि तुम्ही त्यांचा वापर करत नाही ती घरातून तात्काळ काढून टाका. असं मानलं जातं की बंद पडलेली कुलुपं करिअरमध्ये अडथळा आणतात आणि प्रगतीच्या मार्गांना अडथळा करतात. म्हणूनच घरात खराब जुनी कुलुपं ठेवू नका. मित्रांनो, नंबर आठ, खराब बूट चप्पल. वास्तुशास्त्रात बूट चप्पलांचा संबंध संघर्षाशी जोडलेला आहे. आयुष्यातील संघर्ष कमी करायचा असेल तर बूट चप्पल व्यवस्थित ठेवा. घरात जुने, फाटलेले किंवा खराब बूट चप्पल ठेवल्याने संघर्ष वाढतो. मित्रांनो, घरात तुटलेली बूट चप्पल ठेवू नये आणि जर एखादं बूट किंवा चप्पल उलटं पडलं असेल तर ते त्वरित सरळ करा, नाहीतर घरात मोठा संकट येतो. अशा परिस्थितीत प्रत्येक छोट्या मोठ्या कामासाठी खूप मेहनत घ्यावी लागते. घरात जर जुने किंवा फाटलेले बूट चप्पल असतील तर ते घराबाहेर काढा. मित्रांनो, नंबर नऊ, प्राण्यांची मूर्ती आणि चित्र. वास्तुशास्त्रानुसार कपल्सच्या खोलीत डुकरं, पक्षी, अस्वल, कावळा आणि कबूतर यांसारख्या जंगली प्राण्यांची मूर्ती आणि चित्र ठेवू नयेत, कारण ती हिंसेचं प्रतीक मानली जातात. चला भक्तांनो, आता आपण जाणून घेऊया की ती कोणती गोष्ट आहे जिला आपण तीस मार्च गुढीपाडवा नवीन वर्षाच्या दिवशी तुळशीला बांधलीच पाहिजे. तीस मार्च गुढीपाडवा हिंदू नवीन वर्षाच्या दिवशी तुळशीवर जे कोणतेही उपाय केले जातात ते कधीच निष्फळ जात नाहीत, कारण या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी जागृत अवस्थेत असतात. म्हणून या दिवशी कोणताही उपाय केला तो कधीच निष्फळ जाणार नाही. भक्तांनो, म्हणून तुळशीला या दिवशी एक गोष्ट नक्की बांधली पाहिजे आणि जर तुम्ही ही गोष्ट बांधली तर माता लक्ष्मी तुमच्यावर दोन्ही हातांनी धनाची वर्षा करतात. माता लक्ष्मी अशा घरात कायमस्वरूपी वास्तव्य करतात ज्या घरात ही एक गोष्ट तुळशीला बांधली जाते. म्हणजेच तीस मार्च गुढीपाडवा नवीन वर्षाच्या दिवशी तुळशीला एक गोष्ट नक्की बांधली पाहिजे. व्यक्तीचं नशीब उजळतं, व्यक्तीचं दारिद्र्य कायमचं संपतं, व्यक्तीच्या घरी समृद्धी प्राप्त होते. मातांनो, भगिनींनो, आता मी तुम्हाला सांगतो ती कोणती गोष्ट आहे जी तुळशीला नक्की बांधावी. मातांनो, भगिनींनो, तर तुम्ही एक कलावा घ्या आणि त्यावर भगवान विष्णूच्या मंत्राचा जप करत करत त्यात आठ गाठी मारा.
गाठी तुम्हाला कशा प्रकारे मारायच्या आहेत, कोणता मंत्र म्हणायचा आहे, तर ज्या प्रकारे तुम्ही गाठ मारता त्याच प्रकारे या कलाव्यात आठ गाठी मारा आणि भगवान विष्णू व लक्ष्मीचं नाव घेत घेत त्यामध्ये तुम्ही आठ गाठी मारा. आणि तुमच्या घरात हळद तर नक्कीच असेल. आता या कलाव्याला नीट हळदीमध्ये मिसळा, म्हणजेच हळद कलाव्यावर नीट लागली पाहिजे. आणि त्यानंतर हा कलावा तुम्ही तुळशीला बांधा किंवा अर्पण करा. भक्तांनो, हे किती चमत्कारिक मानलं जातं. एखाद्या व्यक्तीची जर वर्षानुवर्षांची मनोकामना असली तरीही, कोणतीही मनोकामना असली तरी ती क्षणभरातच पूर्ण होण्याचा महावरदान मिळू शकतो. भक्तांनो, कारण हा उपाय कोणताही साधा उपाय नसतो, हा खूपच चमत्कारिक उपाय असतो, खूपच खास उपाय असतो, खूपच फायदेशीर उपाय असतो. तर मित्रांनो, चला आता मी तुम्हाला सांगतो की तुम्ही तीस मार्च गुढीपाडवा नवीन वर्षाच्या दिवशी गाईला एक गोष्ट नक्की खाऊ द्यावी. कारण गायीमध्ये सर्व देवी देवतांचे अस्तित्व सामावलेले असते, म्हणजेच ती धारण केलेली असते. जर तुम्ही गायीला एक गोष्ट खाऊ दिलीत तर मग मनोकामना, इच्छा पूर्ण होते. तुम्ही तीस मार्च गुढीपाडवा नवीन वर्षाच्या दिवशी गायीला हिरवा चारा नक्की खाऊ घाला. असं सांगितलं जातं की जोही भक्त गायीला हिरवा चारा खाऊ घालतो त्याच्या नशिबातून गरिबी नष्ट होते, सुख समृद्धी प्राप्त होते. पण तुम्ही या दिवशी एक गोष्ट अजून खाऊ द्यावी, ती म्हणजे पोळी आणि गूळ. भक्तांनो, गायीला गूळ खाऊ घातल्यामुळे जो व्यक्ती आपल्या आयुष्यात खूप अपयशांचा सामना करून थकला आहे त्या व्यक्तीने गायीला नक्कीच गूळ खाऊ घालावा. कारण गायीला जो भक्त खऱ्या अंतःकरणाने गूळ खाऊ घालतो त्याच्या आयुष्यात कधीही दुःख, वेदना, समस्या, पीडा आणि त्रास येत नाही. भक्तांनो, जर तुम्ही आतापर्यंत हा व्हिडिओ पूर्ण पाहिला असेल तर पुढेही तुम्ही पूर्णच पहा, कारण अर्धवट ज्ञान हे नेहमीच धोकादायक असतं. म्हणून व्हिडिओ तुम्ही पूर्णच पहा. आणि जर अजूनही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये जय गौ माता लिहिलं नसेल तर नक्की लिहा. चला भक्तांनो, आता आपण जाणून घेऊया तीस मार्च गुढीपाडवा नवीन वर्षाच्या दिवशी केले जाणारे रामबाण उपाय कोणते आहेत. तीस मार्च गुढीपाडवा नवीन वर्षाच्या दिवशी साखर, पांढरे कपडे, दूध, तूप, पीठ इत्यादींचं दान करा.
अस केल्याने अन्नधनाचा साठा नेहमी भरलेला राहतो. वर्षाच्या पहिल्या दिवशी आई वडील आणि ज्येष्ठांचा आशीर्वाद घ्या, गुरूंचही आशीर्वाद घ्या. अस केल्याने प्रगतीचे योग तयार होतात, माता लक्ष्मी प्रसन्न होतात. यावेळेस तीस मार्च गुढीपाडवा रोजी केळ्याच्या झाडाखाली तुपाचा दिवा नक्की लावा. अस केल्याने कुंडलीतील गुरु बलवान होतील, धन संपत्तीमध्ये वाढ होईल, यशाचे योग तयार होतील. घराच्या मुख्य दरवाजावर कुंकवाने लक्ष्मी मातेच्या घरात प्रवेश करणारे पावलांचे चिन्ह काढा. अस केल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते, सौभाग्याची प्राप्ती होते. भक्तांनो, जर तुम्ही या चॅनेलवर नवीन असाल तर तुम्ही हा व्हिडिओ लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. जय श्री राम. जय श्री हनुमान. जय श्री कृष्ण. जय माता लक्ष्मी.